कालमापन आपण आज पाहणार आहोत चौथीचा घटक. कालमापन म्हणजे घड्याळ, वेळ, याला कालमापन म्हणतात. बघा, घड्याळाचे दोन प्रकार आहेत, बारा ताशी घड्याळ आणि चोवीस ताशी घड्याळ. तर बारा ताशीमध्ये आज आपण वेळ कशी मोजायची हे पाहू. त्याच्या आधी तुम्हाला सेकंद, सेकंद म्हणजे काय, ह्या काही घड्याळ आहे, ह्याच्यातला सेकंद काटा म्हणजे कोणता, ही सारखा हलतोय, एक दोन तीन असा सारखा हलतोय तो सेकंद काटा आहे.
हो. हो.
हे साठ वेळा इथून बारा पासून असा साठ वेळा फिरून इथं आला की एक मिनिट होतो, म्हणजे साठ सेकंद बरोबर एक मिनिट. लक्षात आलं? आणि हा मिनिट काटा ह्या बारा पासून फिरून इथपर्यंत आला एक तास होतो. त्यावेळेस हा तास काटा अकरा वरून पुढच्या ठिकाणी बारावर येतो. बघा, म्हणजे साठ मिनिट बरोबर एक तास. हा सारखा हलतोय की सेकंद काटा, त्याच्यापेक्षा कमी वेगाने हा मिनिट काटा हलतो. लक्षात आलं का? ह्या बारा पासून फिरून मिनिट सेकंद काटा इथं आला की हा मिनिट काटा एका घराने पुढे चालतो. पाच मिनिटं आहेत इथं अकरा ते बाराच्या मध्ये, तुम्हाला मी इथं सांगणारच आहे. लक्षात आलं? तास काटा, मिनिट काटा आणि सेकंद काटा. आता बघा, याच्यामध्ये हा आखुडा असतो तो तास काटा आहे समजा. बघा, ही बारावर आहे, तास काटा कशावर आहे? बारावर आहे. आणि ह्याला थोडा ह्याच्या वरीच असतो मिनिट काटा, पण तुम्हाला समजण्यासाठी मी थांबा, बारा नाही दुसऱ्या वाजलेला दाखवा आपण. बघा, हा तास काटा आहे. बघा, तास काटा कशावर आहे? दोन वर. हा, आणि मिनिट काटा इथं बारावर आहे. म्हणजे यावेळेस मिनिट काटा बारावर आला आणि तास काटा दोन वर असला की दोन वाजले म्हणायचं. तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. तास काटा दोन वर, मिनिट काटा बारावर. आता हा काटा मिनिट काटा ज्या वेळेस ह्या एक वर येईल असा, त्यावेळेस बाराच्या पुढे बघा एक दोन तीन चार पाच मिनिट झाले, म्हणजे दोन वाजून पाच मिनिट झाले. लक्षात आलं? पण जसा जसा मिनिटाचा काटा हलला असा असा थोडा थोडा प्रमाणात तास काटा पण असा इकडे इकडं येतो, कारण त्याला पुढं काय झालं, तीन वाजले पुन्हा कुणा कुणाकडे जायचे तास काट्याला, तीनकडे जायचे. लक्षात आलं का? पण तो आपल्याला हल्ल्याला जाणवत नाही. बघा, समजा आता मी मिनिट काटा आणि तास काट्यामधली वेळ बदलतोय.
इथं ही काटा इथं आलाय, हा तास काटा आहे आणि हा मिनिट काटा इथं आलाय. आता बघा दोन वाजून म्हणजे दोनच्या पुढे सरकला की नाही तास काटा, तर इथं दोन वाजून किती मिनिटं झालीत बघा. हा सहा वर आलाय म्हणजे प्रत्येक बारा ते एक मध्ये किती मिनिटं इथं? पाच मिनिटं. इथं किती मिनिटं इथं? पाचच. पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस आणि तीस. म्हणजे दोन वाजून किती मिनिटं झाली इथं?
तीन.
सहा पंचे तीस. समजा मिनिट काटा सहा वर असला की सहाचा पाडा पाच पर्यंत मोजायचा, सहा पंचे तीस म्हणजे दोन वाजून तीस मिनिटं.
तीन.
आता बघा आणखी सोपं, हा मिनिट काटा मी इथं नेतो आठ वर. आता किती वाजून किती मिनिटं झाली सांग?
दोन वाजून चाळीस मिनिट.
दोन वाजून चाळीस मिनिटं. आठ वर आहे की नाही मिनिट काटा?
हो.
आठ पंचे, कारण प्रत्येक ह्यात पाच मिनिटं आहेत, हे ध्यानात ठेवायचं.
चाळीस.
आणि हळूहळू हळू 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 हा काटा काय होतो, हा तास काटा पुढं सरकतो ह्या बघा इथं असा, आणि मिनिट काटा आला इथं. आता किती वाजले?
समी समी तीन.
हा मानसी तीन वाजले. बघा बारावर तीनचा काटा आलाय, मिनिट मिनिटाचा काटा आलाय आणि तास काटा तीन वर आलाय, म्हणजे किती वाजले? तीन वाजले.
तीन.
कळालं? आता बघा इथं तास काटा आखूड दाखवायचा, मिनिट काटा लांब दाखवायचा. मला इथं कोण आता दहा वाजलेले कोण दाखवेल? कोण दाखवेल दहा वाजलेले पुढे येऊन? चल ये खडू घेऊन दाखव. दहा वाजलेत बरं का. ही कोणता काटा आहे?
तास.
तास काटा. बर हा, आणि ही कोणता?
मिनिट.
हा मिनिट काटा किती वर आणि तास काटा दहा वर.
बारा दहा.
थोडं असं ह्या दहावर ह्या लांब रेषेकडे आणायचं त्याला. लक्षात आलं तुझं? बरोबर आहे. ही जी लांब रेष आहे ह्याच्यात असं आणायचं. कळालं? दहा वाजले, बरोबर आहे.
हो.
आता मला दहा वाजून दहा मिनिट झालेलं कोण दाखवील? दहा वाजून दहा मिनिट झाले असं कोण दाखवील? चल शुभम, दहा वाजून दहा मिनिटं झाले. तास काट्याला हलवायची गरज नाही. थोडासा थोडासा हलन, परंतु आपण आता इथं सारखं हलू शकत नाही. दहा वाजून दहा मिनिट झाले, राईट? बस बघा मिनिट काटा इथं आला असता की पाच मिनिटं झाली आणि इथं दोन वर आलाय म्हणजे काय झालं? बे पंचे दहा, पाच पाच मिनिटं आहेत ना ह्यात. दहा वाजून दहा मिनिट. कळालं? आलं लक्षात? मुलीपैकी आता बघा मला कोण सांगेल, इथं मी बदलतो आता.
तास काटा सहाच्या पुढे थोडा आणि ही मिनिट काटा इथे चारवर. बघा हम्म कोण सांगेल किती वाजून किती मिनिटं झालेत? मुलीमध्ये मुलींमध्ये तास काटा सहाच्या पुढे आलाय आणि मिनिट काटा चारवर आलाय. नाही कळणार कोणालाच नाही समजत. हा बर बस खाली. हा चल श्रावणी.
चार वाजून एकतीस मिनिटं झाल्या तर सर.
नाही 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 तास काटा सहावर आहे, सहाच्या पुढे थोडा.
चार वाजून तीस मिनिटं झाले सर.
चल ये तू ये.
सर
हा
सहा वाजून वीस मिनिटं.
कस काय
काय ही सहा पंचवीस
तास काटा सहाच्या पुढे म्हणजे सहा वाजून काहीतरी मिनिटं झालेत. हा
आणि ते ही पाच पाच दहा पाच पंधरा आणि पाच वीस.
पाच हिथं भरणार, पाच दहा पंधरा वीस, सहा वाजून वीस मिनिट.
वीस मिनिट.
घड्याळ आहे. हा तुला समजतंय? हा आता ह्याच्यामध्ये ही तास काटा आहे, ही लांब आहे तो मिनिट काटा आहे आणि ही सेकंद काटा आहे. आता मी वेळ बदलतो. आता किती वाजून किती मिनिटं झालेत मला सांगायचं.
एक वाजून पंधरा मिनिट.
एक वाजून पंधरा मिनिट म्हणजे हे मिनिट काटा पंधरावर आला, तीन वर आलाय. इथं पाच मिनिट, दहा मिनिट, पंधरा मिनिट. आता बघ. हा
एक वाजून पंचेचाळीस मिनिट.
नवा पाचशे पंचेचाळीस, कारण प्रत्येक आकड्यात किती मिनिटं आहेत?
पाच पाच
पाच. नऊचा पाडा पाच पर्यंत मोजायचा. नऊ वर मिनिट काटा असला की नऊ पाचशे पंचेचाळीस मिनिट, एक वाजून पंचेचाळीस मिनिट. आता बघ
करेक्ट दोन वाजले.
करेक्ट दोन वाजल्या.
दोन वाजले.
बघा किती शाबास देण्यासारखा पोरगा आहे. चला शाबास. दुसरा आणखीन कोण येईल? आणखीन कोणाची इच्छा आहे? ये ये राम ये. बोल ना का? हा राम, आता किती वाजलेत मला सांग? दोन वाजलेत, बरोबर आहे. आता मी हा काटा पुढे नेला, आता काय झालंय बघ.
दोन वाजून
एक नाही, ह्याच्यात पाच मिनिटं आहेत. बारा ते एक मध्ये पाच मिनिटं आहेत.
सर
लक्षात आलं का? एक वा दोन वाजून पाच मिनिटं झालेत. आता बघ बरं किती मिनिटं झालेत. हम्म सांग सांग आता.
सर
दोन वाजून ये विश्वजित तू सांग.
तर मला आली दोन वाजून पंधरा मिनिट.
हा वीस नाही, दोन वाजून पंधरा मिनिटं राईट.
पंधरा मिनिट.
चला आणखीन कोण येईल रे? श्रावण येते नाही. हा कोण येईल आणखीन वेळ सांगायला? ये शुभम, बस इथं. हा इथं बघा आता बघ शुभम,
दोन वाजून चाळीस मिनिटं.
दोन वाजून चाळीस मिनिट, बरोबर सांगितलंय, शाबास शुभम.
चाळीस.
आणखीन एक सांगायची तू आता. हे बघ आता बघा नीट. हम्म
तीन वाजून दहा मिनिटं.
वा, असं पाहिजे पोरगा, शाबास.
शाबास शाबास.
त्याच्यानंतर आपण दुसऱ्या भागामध्ये आता पावणे दोन वाजले, दोन वाजले, सव्वा दोन वाजले, अडीच वाजले हे शिकणार आहे. चल तुला सांगायचे का? ये इथं बस. हा हम्म
तीन वाजून तीस मिनिटं.
तीन वाजून तीस मिनिट, शाबास शाबास शाबास. चला चला पुढच्या भागामध्ये आपण राहिले शिकू. करा स्टार्ट. बघा तू आता मला चार वाजून पाच मिनिटं झालेले काढायचे, दाखवायचे काढून. हा, चार वाजून पाच मिनिटं झाले. ही कोणता काटा आहे?
तास.
तास काटा. ठीक आहे, चार वाजून पाच मिनिटं झाले. छान, शाबास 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 शाबास. चला चला जागेवर जावा तुमच्या. बघा तास काटा चार ला चार वर आहे, म्हणजे चार वाजून काहीतरी मिनिटं झाले. आणि हे कुठं आहे? एक वर आहे, म्हणजे एक दोन तीन चार पाच मिनिटं झाले. चार वाजून पाच मिनिट झाले. आणखीन मी सांगितलेली वेळ कोण काढून दाखवेल? चल चल लवकर. तू दाखवायचे मला सहा वाजलेले दाखवायचे काढून. आता हे पुसतो मी. सहा वाजव घड्याळात आपल्या, वाजव सहा. ही तास काटा आणि ह्यो कोणता तास काटा आहे?
ही तास काटा आणि ही मिनिट काटा.
तास काटा कसा असतो?
बारका.
बारका नाही, आखूड असतो थोडा लांबीला मिनिट काट्यापेक्षा, त्याच्यामुळे त्याला बारीक करायचं. बघा तास काटा सहा वर आहे आणि मिनिट काटा बारा वर आहे, म्हणजे काय झाले? सहा वाजलेले आहे.
वाजले.
चला शाबास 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 आशुतोष. चला मुलीमध्ये कोण दाखवेल एक वेळ? श्रावणी चल चल. आता तू मला नऊ वाजून वीस मिनिटं झालेले काढून दाखवायचे. नऊ वाजून वीस मिनिट झाले, लक्ष द्या, नऊ वाजून वीस मिनिट झालेत, बरोबर आहे. कोणता तास काटा आहे बाई? ही तास काटा आहे. मग ह्याच्यापेक्षा काय पाहिजे? हा थोडा हा बारका नाही, आखूड आखूड पाहिजे.
बार.
लक्षात आलं का? थोडा लांबीला कमी पाहिजे. म्हणजे नऊ वाजून वीस मिनिटं झालेत म्हणजे काय झालंय? तास काटा नऊच्या थोडा पुढे गेलाय, वीस मिनिटं पुढे झाला वेळ, आणि मिनिट काटा चार वर आलाय, म्हणजे चार पंचे वीस. म्हणजे ह्या प्रत्येक बारा ते एक मध्ये पाच मिनिटं आहेत, इथं एक ते दोन मध्ये पाच मिनिटं, दहा पंधरा मिनिटं, वीस मिनिटं, म्हणजे नऊ वाजून वीस मिनिट. लक्षात आलं? शाबास सगळ्यांचं. अशा प्रकारे तुम्हाला वेळ दाखवायला आली पाहिजे. चल तू एक दाखव.
पाहिजे.
मला तू दाखव आता अकरा वाजून पंचावन्न मिनिट झाले दाखव. अकरा काय नाही पुसून मी पुसतो. चल, अकरा वाजून पंचावन्न मिनिट झाले. तास काटा कुठे येणार?
गेलते.
कसं झालं, अवघड झालं का? बघा अकरा वाजून पंचावन्न मिनिट झाले त्यांनी काढलेत, बरोबर आहे का रे?
हो.
चुकलं.
चुकलं. मग कसं यायला पाहिजे?
सर मी
हा सर मी सर मी येऊ.
करेक्ट कोण करेल? ये शुभम, ये बरं. नुसतं नुसतं तोंडी सांग मला, हाय आमच्याकडे कडू. हे चुकलंय बरं, बरोबर तू कर बरं. अकरा वाजून पंचावन्न मिनिट झालेत. शाबास. ही कोणता काटा आहे रे बाबा?
तास का
तास काटा. पंचावन्न मिनिट झालेत. अकरा वाजून पुढे पंचावन्न मिनिट झालेत म्हणजे तास काटा अकरावर थांबल का?
नाही.
नाही.
अकराच्या पुढे जाणार बारा जवळ. आणखीन पाचच मिनिटात काय होणार आहे तर बारा वाजणार आहेत, बारा.
बारा वाजणार.
त्याच्यामुळं तास काटा बाराच्या जवळ जाणार. अकरा वाजून इथं अकरावर मिनिट काटा म्हणजे अकरा पाची पंचावन्न मिनिट. अकरा वाजून पंचावन्न मिनिट. शबास शबास शबास. चला
अभिनंदन. अभिनंदन.
अभिनंदन. आलं का घड्याळ तुम्हाला?
अभिनंदन.
वाचायला आलं का?
हो.
घरातलं घड्याळ वाचायला येईल का आता?
हो.
ठीक आहे, ओके.
आमच्या घरात.